Hello friends, welcome back to my channel. आपल्याला डे टू डे लाईफमध्ये इंग्लिश बोलायचं असेल तर आपल्याकडे vocabulary असणं गरजेचं आहे. तर आज या व्हिडिओमध्ये अगदी रोज वापरली जाणारी बेसिक आणि सिम्पल वर्ड्स आपण बघणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि अशा प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आजचा आपला पहिला वर्ड आहे ब्युटिफुल. ब्युटिफुल म्हणजे सुंदर. आपल्याला हे माहीतच आहे, ब्युटिफुल सुंदर. अगली, ब्युटिफुलच्या अपोजिट आहे अगली. एखादी व्यक्ती ब्युटिफुल असते आणि एखादी व्यक्ती अगली असते. तर अगली म्हणजे काय, तर कुरूप, म्हणजे दिसायला चांगली नसणे. अगली कुरूप. स्नीज, स्नीज, स्नीज म्हणजे शिंकणे. स्नीज शिंकणे किंवा शिंका येणे. बोरिंग, बोरिंग म्हणजे कंटाळवाणा. बोरिंग कंटाळवाणा. इझी, इझी, इझी म्हणजे सोपं. इझी सोपं. डिफिकल्ट, इझीच्या अपोजिट आहे डिफिकल्ट. डिफिकल्ट म्हणजे अवघड. इम्पॉर्टंट, इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचे. इम्पॉर्टंट महत्त्वाचे. डिलिशियस, डिलिशियस, डिलिशियस म्हणजे चविष्ट किंवा स्वादिष्ट. डिलिशियस. हेट, हेट म्हणजे तिरस्कार करणे, एखाद्याचा तिरस्कार करणे, हेट. आणि लाईक म्हणजे आवडणे. लाईक आवडणे. वॉन्ट, वॉन्ट म्हणजे पाहिजे असणे किंवा हवे असणे. वॉन्ट पाहिजे असणे किंवा हवे असणे. नीड, नीड, नीड म्हणजे गरज असणे. नीड गरज असणे. बिलीव, बिलीव, बिलीव म्हणजे विश्वास ठेवणे. बिलीव विश्वास ठेवणे. बिलीव इन युअरसेल्फ म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. डाऊट, डाऊट, डाऊट म्हणजे शंका येणे, एखाद्याविषयी शंका येणे, डाऊट. थिंक, थिंक, थिंक म्हणजे विचार करणे. थिंक विचार करणे. नो, नो म्हणजे माहीत असणे. नो माहीत असणे किंवा जाणून घेणे. रिमेंबर, रिमेंबर म्हणजे आठवणे. रिमेंबर आठवणे. फॉरगेट, फॉरगेट म्हणजे विसरून जाणे किंवा विसरणे. फॉरगेट विसरून जाणे.
सी, सी म्हणजे पाहणे. सी पाहणे. Here, here म्हणजे ऐकणे. हिअर ऐकणे. स्मेल, स्मेल म्हणजे वास घेणे किंवा वास. स्मेल वास. टेस्ट, टेस्ट, टेस्ट म्हणजे चव घेणे किंवा चव बघणे. टेस्ट चव घेणे. टच, टच म्हणजे स्पर्श करणे. टच स्पर्श करणे. स्पीक, स्पीक म्हणजे बोलणे. स्पीक बोलणे. सिंग, सिंग म्हणजे गाणे गाणे किंवा गाणं म्हणणं. सिंग गाणं गाणं किंवा गाणं म्हणणं. रिलॅक्स, रिलॅक्स म्हणजे आराम करणे. रिलॅक्स आराम करणे. Wake up, wake up, wake up म्हणजे जागे होणे. वेकअप जागे होणे आणि गेटअप म्हणजे उठणे. इंटरेस्टिंग, इंटरेस्टिंग, इंटरेस्टिंग म्हणजे रंजक. इंटरेस्टिंग रंजक. वेट, वेट, वेट म्हणजे वाट पाहणे. वेट वाट पाहणे. लुक फॉर, लुक फॉर म्हणजे शोधणे. लुक फॉर शोधणे. फाइंड, फाइंड म्हणजे शोधणे. लूज, लूज म्हणजे हरवणे. लूज हरवणे. कीप, कीप म्हणजे ठेवणे. कीप ठेवणे. गिव, गिव म्हणजे देणे. गिव देणे. टेक, टेक म्हणजे घेणे. गिव म्हणजे देणे आणि टेक म्हणजे घेणे. लेफ्ट, लेफ्ट म्हणजे डावीकडे. लेफ्ट किंवा लेफ्ट साईड म्हणजे डावी बाजू. राईट, राईट म्हणजे उजवीकडे. राईट साईड म्हणजे उजवी बाजू. अप, अप म्हणजे वर. अप म्हणजे वर. ज्यावेळी आपल्याला पायऱ्या चढून वरती जायचं असतं त्यावेळी आपण म्हणतो अपस्टेअर म्हणजे पायऱ्या चढून वरती जाणे. गो अपस्टेअर. आणि डाऊन म्हणजे खाली. पायऱ्या उतरून खाली यायचं असेल तर आपण काय म्हणतो? कम डाऊन स्टेअर म्हणजे पायऱ्या उतरून खाली ये. Come down stair. Long, long म्हणजे लांब. लॉंग लांब. अंतर सांगण्यासाठी पण वापरलं जातं आणि वेळ सांगण्यासाठी पण वापरलं जातं. म्हणजे फार काळ, त्याला सुद्धा लॉंग टाइम असं म्हटलं जातं. लॉंग टाइम नो सी म्हणजे फार दिवस झाले तुला बघून किंवा फार वेळ झाला तुला बघून. शॉर्ट, शॉर्ट म्हणजे थोडा किंवा लहान किंवा छोटा किंवा उंचीने कमी असलेला, ह्यासाठी शॉर्ट हा शब्द वापरला जातो. वाईड, वाईड म्हणजे रुंद. वाईड रुंद. आणि नॅरो, नॅरो म्हणजे अरुंद. नॅरो अरुंद. हेवी, हेवी म्हणजे जड. हेवी जड.
लाईट, लाईट म्हणजे प्रकाश किंवा हलकं, वजनाने हलकं किंवा मग प्रकाश, लाईट. हॉट, हॉट म्हणजे गरम, हॉट गरम. आणि कोल्ड, कोल्ड, कोल्ड म्हणजे थंड, कोल्ड थंड. फ्रेंड्स, हे अगदी बेसिक वर्ड्स आहेत, आपण हे रोज वापरतो म्हणजे वापरतोच. हे शब्द तुम्ही मुलांना सुद्धा शिकवू शकता. अगदी याच्यामध्ये अपोजिट वर्ड्स सुद्धा घेतलेले आहेत. तर या व्हिडिओमधून मुलांची सुद्धा, तुमची मुलं जर छोटी असतील, मुलांची सुद्धा vocabulary इम्प्रूव्ह होईल आणि तुम्ही सुद्धा हे शब्द वापरत आणा. पुढचा शब्द बघूया, वेट. वेट, वेट म्हणजे ओला, वेट ओला. आणि तुम्हाला जर म्हणायचे असतील ओले कपडे तर वेट क्लोथ्स म्हणजे ओले कपडे. ड्राय, ड्राय म्हणजे कोरडा, ड्राय क्लोथ्स म्हणजे कोरडी कपडे, ड्राय कोरडा. क्लीन, क्लीन, क्लीन म्हणजे स्वच्छ, क्लीन स्वच्छ. आणि डर्टी, डर्टी म्हणजे घाण, डर्टी घाण. फुल, फुल म्हणजे पूर्ण भरलेला, फुल पूर्ण भरलेला. एम्प्टी, एम्प्टी, एम्प्टी म्हणजे रिकामा, एम्प्टी म्हणजे रिकामा किंवा रिक्त. फास्ट, फास्ट, फास्ट म्हणजे जलद, फास्ट जलद. स्लो, स्लो म्हणजे हळू, स्लो हळू. ओल्ड, ओल्ड म्हणजे जुना, ओल्ड जुना. किंवा आपण एखादी व्यक्ती म्हातारी असेल किंवा वृद्ध असेल त्यांच्यासाठी सुद्धा आपण ओल्ड मॅन हा शब्द वापरू शकतो, ओल्ड मॅन. किंवा वयाने मोठा असलेला त्याला सुद्धा आपण ओल्ड हा शब्द वापरतो. ओल्ड म्हणजे जुना किंवा वृद्ध व्यक्ती किंवा वयानं मोठा असलेला. हॅपी, हॅपी म्हणजे आनंदी, हॅपी आनंदी. आणि सॅड, सॅड म्हणजे दुःखी, सॅड दुःखी. अँग्री, अँग्री म्हणजे रागावलेला, अँग्री रागावलेला. आणि स्केअर्ड, स्केअर्ड म्हणजे घाबरलेला, स्केअर्ड घाबरलेला. सरप्राइज्ड, सरप्राइज्ड म्हणजे आश्चर्यचकित, सरप्राइज्ड आश्चर्यचकित. एक्सायटेड, एक्सायटेड, एक्सायटेड म्हणजे उत्साहित, एक्सायटेड उत्साहित. आपण मुलांसाठी एखादी नवीन वस्तू आणल्यानंतर ते बघण्यासाठी ते खूप एक्सायटेड असतात, तर उत्साहित. हंग्री, हंग्री म्हणजे भुकेलेला, हंग्री भुकेलेला. आणि थर्स्टी तहानलेला, थर्स्टी तहानलेला.
हेल्दी, हेल्दी म्हणजे निरोगी. हेल्दी निरोगी. आणि सिक, सिक म्हणजे आजारी. सिक आजारी. रिच, रिच म्हणजे श्रीमंत. रिच श्रीमंत. आणि पुअर, पुअर म्हणजे गरीब. पुअर गरीब. हँडसम, हँडसम म्हणजे देखना. हँडसम देखना. प्रिटी, प्रिटी म्हणजे सुंदर. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला पहिला शब्द पाहिला होता ब्युटिफुल. ब्युटिफुल म्हणजे सुद्धा सुंदर आणि प्रिटी म्हणजे सुद्धा सुंदर. काइंड, काइंड, काइंड म्हणजे दयाळू. काइंड दयाळू. ऑसम, ऑसम, ऑसम म्हणजे खूप छान. ऑसम. आता ह्याचा उच्चार अवेसम नाही होत तर ऑसम होतो. ऑसम खूप छान. फनी, फनी, फनी म्हणजे विनोदी किंवा मजेशीर. फनी म्हणजे विनोदी किंवा मजेशीर. सिरियस, सिरियस म्हणजे गांभीर्यपूर्ण. एखादी गंभीर किंवा गांभीर्यपूर्ण. स्मार्ट, स्मार्ट म्हणजे हुशार. स्मार्ट हुशार किंवा चुनचुनीत किंवा चालाक. एखादा मुलगा असतो की नाही, स्मार्ट म्हणजे तो हुशार असतो, चुनचुनीत असतो आणि चालाक सुद्धा असतो, तर त्याला स्मार्ट म्हणायचं. सिली, सिली म्हणजे मूर्ख. सिली मूर्ख. ब्रेव, ब्रेव म्हणजे धाडसी. ब्रेव धाडसी. कॉवर्ड, कॉवर्ड म्हणजे कायर किंवा भ्याड किंवा भित्रा. कॉवर्ड म्हणजे भ्याड. ऑनेस्ट, ऑनेस्ट म्हणजे प्रामाणिक. ऑनेस्ट प्रामाणिक. लायर, लायर म्हणजे खोटं बोलणारा. लायर खोटं बोलणारा आणि लाय म्हणजे खोटं बोलणे. फ्रेंडली, फ्रेंडली, फ्रेंडली म्हणजे मैत्रीपूर्ण. फ्रेंडली मैत्रीपूर्ण. ॲक्च्युअल, ॲक्च्युअल म्हणजे वास्तविक किंवा खरा. ॲक्च्युअल वास्तविक किंवा खरा. शाय, शाय म्हणजे लाजाळू. शाय लाजाळू. टॉकेटिव्ह, टॉकेटिव्ह, टॉकेटिव्ह म्हणजे गप्पा मारणारा, जास्त गप्पा मारणारा किंवा बडबड्या. एखाद्या व्यक्तीला जास्तच बडबड करायला लागतं किंवा जास्त गप्पा मारायला लागतात तर त्यांना टॉकेटिव्ह म्हणतात. क्वाएट, क्वाएट, क्वाएट म्हणजे शांत. क्वाएट शांत. युजफुल, युजफुल, युजफुल म्हणजे उपयुक्त. युजफुल उपयुक्त. आणि युजलेस म्हणजे निरुपयोगी. युजलेस निरुपयोगी. पॉसिबल, पॉसिबल म्हणजे शक्य. पॉसिबल शक्य.
इम्पॉसिबल. इम्पॉसिबल. इम्पॉसिबल म्हणजे अशक्य. इम्पॉसिबल अशक्य. प्रॉबब्ली. प्रॉबब्ली म्हणजे कदाचित. प्रॉबब्ली कदाचित. नेवर. नेवर म्हणजे कधीही नाही. नेवर कधीही नाही. ऑलवेज. ऑलवेज म्हणजे नेहमी. ऑलवेज नेहमी. समटाइम्स म्हणजे कधी कधी. समटाइम्स कधी कधी. टुडे. टुडे म्हणजे आज. टुडे आज. येस्टरडे. येस्टरडे म्हणजे काल. येस्टरडे काल. आणि टुमारो. टुमारो म्हणजे उद्या. टुमारो उद्या. सेल. सेल म्हणजे विकणे. सेल विकणे. आणि बाय म्हणजे विकत घेणे. बाय विकत घेणे. स्ट्रगल. स्ट्रगल. स्ट्रगल म्हणजे संघर्ष करणे. स्ट्रगल संघर्ष करणे. आजचा आपला लास्ट वर्ड आहे अंडरस्टूड. अंडरस्टूड म्हणजे समजलं. अंडरस्टूड समजलं. अंडरस्टूड हे अंडरस्टँडचं भूतकाळी रूप आहे. अंडरस्टँड म्हणजे समजणे आणि अंडरस्टूड म्हणजे समजलं. I hope you understood this video and this words. तर फ्रेंड्स, मला असं वाटतंय की हा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे समजला असेल. हे शब्द लगेचच पाठ होण्यासारखे आहेत. या शब्दांचा जास्तीत जास्त वापर करा आणि जास्तीत जास्त वापर होण्यासारखेच हे शब्द आहेत, रोज वापरले जाणारे शब्द आहेत. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.